Daily Marathi Education या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वामी विवेकानंद विद्यालय ही माझी शाळा सुंदरनगर गावात मध्यभागी वसलेली आहे. आमच्या शाळेला 50 वर्षांची शैक्षणिक परंपरा लाभलेली आहे. शाळेने आत्तापर्यंत उत्तमोत्तम विद्यार्थी घडवण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे मला माझी शाळा खूप प्रिय आहे. शाळेची वेळ ही सकाळी 11 ते सायंकाळी 5 अशी आहे. शाळेला आठवड्यातून एकदा रविवारी सुट्टी असते. तसेच वर्षातून दिवाळी सणाला आणि उन्हाळी मे महिन्यात अशा दोन मोठ्या सुट्ट्या असतात. त्या व्यतिरिक्त वर्षातून दोनदा सहामाही परीक्षा व 4 चाचणी परीक्षा असतात. शाळेत इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण मिळते. शाळेला अत्यंत अनुभवी असे शिक्षक लाभलेले आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व वैयक्तिक अडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतात. शाळेतील कला विषयाचे श्री निकम सर हे माझे आवडते शिक्षक आहेत. शाळेतील प्रत्येक वर्गात विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बाकडे आहेत. शैक्षणिक व उपयोगी माहितीचे तक्ते संपूर्ण वर्गात लागलेले आहेत. मी सध्या इयत्ता आठवीत शिकत आहे. इयत्ता पहिलीपासून मी या शाळेत असल्याने मला सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ओळखीचे झालेले आहेत. आमच्या शाळेत विविध सांस्कृतिक व कला क्रीडा महोत्सव देखील आयोजित केले जातात. शाळेला सध्या संगणक उपलब्ध झाले असल्याने संगणकीय व ऑनलाईन शिक्षण शाळेत दिले जाते. त्याशिवाय शाळेला ग्रंथालयाची सुविधा देखील उपलब्ध आहे. शाळेच्या परिसरात एक छोटी आणि सुंदर अशी बाग आहे. त्या शेजारीच एक खेळाचे मैदानसुद्धा आहे, जेथे आम्ही विविध प्रकारचे खेळ खेळतो. शाळेच्या आवारात एकदम प्रसन्न असा अनुभव येत असल्याने आम्ही शाळेत फिरण्याची देखील मज्जा घेत असतो. आमच्या शाळेत चित्रकला, अभिनय, लेखन व वक्तृत्व स्पर्धा आयोजित केले जातात. तसेच पर्यावरण दिन, शिक्षक दिन, प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात साजरे केले जातात. शाळेत अत्यंत शिस्तीचे शैक्षणिक वातावरण असल्याने माझ्या शाळेचा मला खूप अभिमान वाटतो. तुम्हाला माझी शाळा हा मराठी निबंध आवडला असल्यास नक्की तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.